नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत आनंद जान्हवीला विचारतो काय झालं असेल, आरती घर सोडून गेली. तेव्हा ती म्हणते ते काहीही असो, पण आरतीने एक गोष्ट सांगितलेली आहे, रमा आणि अक्षयला नेहमी सोबत ठेवा, त्यांची भांडणं झाली नाही पाहिजे. मला एक आयडिया येते, आपण त्यांची भांडणं थांबवण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन जाऊ. बरेच दिवस झाले त्यांना तर सुचत पण नाही, एक एकांतात कुठेतरी फिरायला जायला हवं. आनंदही तिला होकार देतो, फिरायला जायचं ठरतं. इकडे अभिला रडायला येत असतं, आरती मला सोडून गेली, तिला बहुतेक आपल्या दोघांबद्दल कळलं असेल. खरं तर मी तिला चीट करायला निघालो होतो, मी किती वाईट आहे, असं करायला नको होतं. तेव्हा रेवा म्हणते खरंच सांग, आपण दोघांनी जे केलं ते चिटिंग नव्हती, आपलं एकमेकांवरचं खरं प्रेम होतं ना. तेव्हा तो म्हणतो नाही, आत्ता मला माझी बायको, माझं होणारं मूल हे जास्त महत्त्वाचं हवं, तू नाही, मी चुकीचा वागलो. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि तो रेवाला म्हणतो तू मला समजून घेशील, आपण घालवलेला वेळ तू विसरून जा. आणि तो तिथून निघून जातो. रेवाला अभि सोडून गेल्यावर तिला खूप वाईट वाटतं, कोणीही येतं आणि मला मध्येच सोडून जातं. आता मी याला माझ्या प्रेमात पाडाल आणि मग याला सांगाल सॉरी मी तुला सोडून चालले, मग या मग बघते याची खेर नाही. इकडे आनंद अक्षय रमाला शोधत शोधत येतो आणि म्हणतो चला आपण आता बाहेर डेटला जाणार आहोत. रमा म्हणते असं अचानक कसं काय, घरातलं कामही आवरलेलं नाही. आनंद म्हणतो मी सांगितलं आहे ना फिरायला जायचं म्हणजे जायचं, आपण बरेच दिवस झालं एकांतात कुठं गेलेलो पण नाही. तू मग अक्षय म्हणतो आम्ही दोघं जातो, तुम्ही थांबा. तर आनंद म्हणतो नाही नाही, तुमच्या दोघांवर लक्ष ठेवायला हवं, म्हणून मी मी पण मला मला पण यायचं आहे, मला पण थोडी रोमॅन्टिक डेट घालवायची आहे जान्हवीसोबत. अथर्व म्हणतो ह्या दोघांना एकत्र सोडलं तर यांची भांडणं मिटून जातील, यांना एकत्र सोडायलाच नको. मग त्याच्या डोक्यात एक युक्ती आलेली आहे. इकडे जान्हवी तयार होऊन येते, रमा अजूनही तयार झाली नाही म्हणून तिला ती रागवत असते, काय ग अजून इतका वेळ तयार झाली नाही. तेव्हा ती म्हणते आपण चाललो आहे बाहेर खायला, पण घरातल्या व्यक्तींसाठी तर स्वयंपाक करायला हवा ना. तेव्हा जान्हवी म्हणते मी तुला तयार करते आज सुंदर असं. मग जान्हवी तिला खूप छान सुंदर तयार करते. इकडे आनंद आणि अक्षय वाट बघून कंटाळलेले असतात. आनंद म्हणतो मला खूप जोराची भूक लागली, चल पटकन आपण जाऊया. मग आप ते दोघंजणं गाडी जाऊन बसतात. अक्षय रमाची वाट बघत बसतो, आवाजही देतो. मग समोरून छानशी रेड कलरच्या ड्रेसमध्ये रमा तयार होऊन येते. तिच्याकडे एकटक बघत बसलेला असतो अक्षय आणि तिने बाहेर पाऊल ठेवताच तिचे पाय सटकला, कारण अथर्वने अगोदरच तिथे गोट्या आणून टाकलेल्या होत्या आणि ती पाय सटकून खाली पडणारच असते. तितक्यात अक्षय पळत जातो आणि तिला पकडतो, तिला सावरतो आणि अथर्व लगेच तिथे येतो. चला मी पण तयार आहे, मी पण तुमच्यासोबत बाहेर जेवायला येतो. अक्षय म्हणतो मी तुलाही चल म्हटलं असतं, पण आज आमची कपलची छानशी डेट आहे, तू तुझ्यासोबत कपल नाही ना म्हणून तुला नेऊ शकणार नाही, आपण नेक्स्ट टाईम काहीतरी प्लॅन करू आणि दोघेच जण जाऊया. असं म्हणत तो तिथून निघा निघणार. तेव्हा म्हणतो तुम्ही जण सगळेजण गेल्यावर मला इथे बोर होईल, करमणार नाही. तेव्हा त्याच गोट्या उचलते रमा आणि अथर्वच्या हातावर टेकवते, सांगते तू ही गोट्या गोट्या खेळ, तेवढाच तुझा टाईमपास होईल.
हॉटेलमध्ये पोचल्यावर कळतं की खूप उशीर झाल्यामुळे त्यांचा टेबल दुसरं कोणाला तरी देण्यात आलेला आहे आणि थोडा वेळ त्यांना वेट करायला रिसेप्शनिस्ट सांगते. इकडे सगळेजण घरात बा घराच्या बाहेर गेलेल्या पाहून अथर्वने लगेच ताबा मिळवला तो रेवाचा. रेवाला म्हणे, तू कशी काय त्याच्या मिठीत गेली? तेव्हा ती म्हणते, मी खूप घाबरलेली होती, मी काय ठरवून नव्हती गेली. तेव्हा तो म्हणतो, आता अभिला तर शिक्षा मिळालीच आहे आरती सोडून गेल्याची, आता तुला मी जी शिक्षा करेल ती कधीही कोणीही केलेली नसेल. इकडे सगळेजण हॉटेलला पोचल्यावर लक्षात येतं की आपला टेबल फक्त लेडीजच्या मेकअप करण्याच्या नादातच उशीर होऊन गेलेला आहे. अक्षयने बोलल्या बोलल्या रमा त्याच्यावर चिडते, तुमचं बरं सगळं बायकांनीच आवरायचं, तुम्ही फक्त कपडे घालायचे लगेच तयार व्हायचं. जान्हवी म्हणते, आपण इथे भांडायला आलो आहेत का, का भांडताय तुम्ही? मग त्यांचे भांडणं जान्हवी मिटवते आणि म्हणते, चला आपण छानशी शेल सेल्फी घेऊया. दोघंजण एकमेकांकडे रागात पाहत असतात. आनंददादा आणि जानकी जान्हवी त्या दोघांवर चिडते. हे काय छानशी स्माईल द्या म्हणजे आपला छानसा फोटो येईल असं म्हणत सगळेजण छान पोस्ट देतात. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर.